आज तुम्ही अपक्ष म्हणून उमेदवार म्हणून लढत आहात, तर तुमचं उमेदवारीचं विजन काय आहे? तुम्ही जनताच्या कोणकोणत्या समस्या आतापर्यंत सोडवल्यात?
जय श्री महाकाल, जय संविधान. ताई, तुम्ही प्रश्न विचारला की तुमचा उद्देश काय व इलेक्शनमध्ये उभं राहणार का? तर ताई, आम्ही एक हा आमचा संपूर्ण किन्नर संप्रदाय आहे. जर मग तुम्ही बघता कायम सदैव किन्नरांना एक हीनदृष्टीने बघितलं जातं, किन्नरांना हीनदृष्टीने बघितलं जातं. त्यानंतर तुम्हाला जे काय आहे किन्नरांचा तुम्हाला आशीर्वाद चालतो. काही शुभ कार्य असले किन्नर त्या ठिकाणी तुम्ही बोलवतात, त्यांचे शुभ आशीर्वाद तुम्ही घेतात. ज्यावेळेस मतदान लागतं, इलेक्शन लागतं, त्यावेळेस तुम्हाला किन्नरांची मतं चालतात. आणि नेमकं तुम्हाला राजकारणी म्हणून, समाजकारणी म्हणून तुम्हाला किन्नर चालत नाही. मग ही सत्ता फक्त तुम्हीच भोगावी का? समाजकार्य तुम्हीच करावं का? किन्नरांना याचा अधिकार नाही का? त्या गोष्टीवर आम्ही खूप विचार केल्यानंतर आमचे गुरुवर्य यांनी हा अपेक्ष फॉर्म वार्ड क्रमांक 11 मधून भरलेला आहे. तसेच आमचे गुरुवर्य महामंडलेश्वर पार्वती परशुराम नंदगिरी यांनी सुद्धा वार्ड क्रमांक 16 मधून शिवसेना शिंदे गटाचा फॉर्म भरलेला आहे. आणि आमचा जो उद्देश आहे, आमचा उद्देश एक आहे की धुळे हे स्वच्छ आणि निर्मळ व्हावं. धुळ्यात जे काय सत्ताधाऱ्यांनी जो काय हा माजोरापणा केला आहे, तुम्ही बघितलं खूप, जशी निवडणुकीचा हा एल्गार झाला तेव्हापासून संपूर्ण जे काही घडत आले ते सगळे धुळेकरांनी पाहिलंय, न्यूज चॅनल मार्फत, सगळ्या प्रसार माध्यमातून, न्यूजपेपरमधून त्यांनी कुठल्या प्रकारे आणि कसं काय केलंय ते. तर याला कुठेतरी सडेतोड उत्तर भेटायला पाहिजे आणि लोकशाही ही कुठेतरी जागृत झाली पाहिजे. यासाठी हा सगळा आम्ही केलेला एकजुटीने हा निर्णय आहे.
आम्ही जो निर्णय घेतलाय त्या निर्णयाला फक्त धुळेकर जनतेने आम्हाला साथ द्या. जनतेची साथ राहील तर आमची हाक राहील.
धुळे नगरपालिका 2026 आता तुमच्या उमेदवारीला प्रत्येक वार्डात आपले लोक उभे आहेत, तर तुमचे अर्धे नारीश्वर किती संख्यामध्ये धुळे शहरात येणार आहेत प्रचारासाठी?
आता जवळजवळ प्रचारासाठी जेवढा आमचा शिष्य परिवार आहे तेवढा शिष्य परिवार हा संपूर्ण धुळ्यात आला आहे आणि जे काही आम्हाला प्रचार करायचा आहे तो प्रचार आमचे सर्व शिष्य परिवार आमच्या गुरुजींचे जे सगळे ज्याच्या त्याच्या पद्धतीने जो तो करतोय. फक्त धुळेकर जनतेला आमचं आव्हान आहे की काहीतरी चेहरा बदला, चेहरा बदलाल तर धुळ्याचा तुमचा विकास बदलेल, जर नाही.
आपले किती लोक आले?
काय तुम्ही राजनीतीत उतरलेत, पहिले तुम्ही ज्या वार्डांमध्ये आता तुम्ही प्रभागात उभे आहात तिथल्या लोकांच्या समस्या पाहिल्या तुम्ही, काय समस्या आहे या सोडवण्याचा प्रयत्न केला आतापर्यंत?
ऍक्च्युली मॅडम उमेदवारी माझी नाही आहे, आमच्या गुरूंची आहे.
उमेदवार गुरु आहेत. अच्छा, मग त्यांनी कशा प्रकारे
की जनसेवा, त्यांना जनसेवेची आवड आहे, ते कायम जनसेवा करत असतात, महिलांसाठी हे खूप सहकार्य करतात.
आपले गुरुवर्य त्या पहिल्याच वेळेस
हो, माझं नाव सिद्धेश जोगी. मी प्रभाग क्रमांक 11 मधून सर्व धुळेकर जनतेला आणि प्रभाग क्रमांक 11च्या जनतेला विनंतीपूर्वक आवाहन करतो की त्यांनी आमचे गुरुवर्य 11 नंबरचे उमेदवार महंत श्री नीलू पार्वती जोगी यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
बटन चिन्ह.
यांची अनुक्रमानिका आहे 7 आणि यांचं चिन्ह आहे नारळ.
झाशीची महाराणी लक्ष्मीबाई की जय! झाशीची महाराणी लक्ष्मीबाई की.